बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
मोहब्बत में ये नाम हमको मिले हैं, मैं जो पसंद हो हाजी फरमाना दिल जाना।
It's Ganesh style.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात, ये बात है.
जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा Pruthvi graphics चॅनलमध्ये म्हणजे आपल्या भावाच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण बॉयज स्टेटस एडिटिंग केलो आहोत, तर तुम्हाला आवडणार आहे मला माहीत आहे. तर आपण याला इंस्टाग्राम ट्रेंडिंग ह्या रील्सवर आपण इंस्टाग्राम ट्रेंडिंग सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत. तर आपल्या व्हिडिओमध्ये काय चुकलं असेल तर माफ करून घ्या. तर आम्ही पहिल्यांदाच आपण ही बनवायला लागलो, मला माहिती आहे, मी अजून जर टाकलो आहे तरी पण तुम्ही समजून घ्या. तर आपला video boys status video editing आहे, तर गर्लसाठी करायचं या ह्या ठिकाणी गर्लचा फोटो टाकू शकता तुम्ही. तर आपण हा व्हिडिओ आज येईल नाही तर उद्या येईल, दोन दिवसात येईल व्हिडिओ. तर तुम्ही व्हिडिओला असंच फुल सपोर्ट देत जावा. तर आपला प्रिय आवडलं असेल तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आपल्या व्हिडिओला आता सुरुवात करूया.
क्या बात है.
आपल्या आपल्या व्हिडिओची सुरुवात करण्या अगोदर आपल्याला दोन ॲप्लिकेशनची गरज आहे. तर आपल्याला capcut super F N app super F N हे प्ले स्टोअर मिळून जाईल आणि capcut हे तुम्हाला कुठेही मिळून जाईल, तुम्ही तिथनं डाउनलोड करून घ्या. कॅप सर्वप्रथम सुपर एफ एन कनेक्ट करून घ्यायचा आहे. मी तर सुपर एफ एन कनेक्ट करून झाल्यानंतर capcut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. capcut ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे आहे. capcut ॲप्लिकेशन ओपन करून घेतल्यानंतर न्यू प्रोजेक्टवर क्लिक करायचं आहे. न्यू प्रोजेक्टवर क्लिक केल्यानंतर आपल्याला ही ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर ऑडिओ ॲड करून घ्यायचं आहे. सॉरी, ऑडिओ सा व्हिडिओ ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर ह्याला एक्स्ट्रॅक्ट करायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट करून घ्यायचं आहे. एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट करायचा मित्रांनो, थांबा जरा. हां, व्हिडिओ ऑडिओ एक्स्ट्रॅक्ट करून घेतल्यानंतर इथे तुमचा फोटो ॲड करून घ्यायचा आहे. कोण फोटो फोटो ॲड करून घेतल्यानंतर आपल्या साऊंडला इफेक्ट दे काय म्हणते बिटमार्क द्यायच्यात. बिटमार्क देण्यासाठी बिटमार्कवर क्लिक करून आता आपला कुठे कुठे द्यायचं मी तुम्हाला सांगतो. आपला पहिला पहिला शून्य असतो ना, दुसरा शून्य जरा पुढे गेल्यावर टाकायचा आहे. नंतर बरोबर मधल्या शून्यवाला जो पहिला शून्य येतो ना एकचा तिथे एक टाकायचा आहे. नंतर बरोबर मध्ये एक इफेक्ट नाही इथं नाही टाकायचं आहे, इथे एक टाकायचं आहे. बरोबर इथे एक फ्लिट होताना त्यानंतर इथे एक टाकायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व इफेक्ट टाकून घ्या, बिटमार्क टाकून घ्या. तुम्ही व्हिडिओ व्हिडिओप्रमाणे कसं इफेक्ट पडत तशाप्रमाणे टाकून घेतल्यानंतर आपण इथं फोटोला इफेक्ट ॲनिमेशन द्यायचं आणि फोटोवर क्लिक करून ॲनिमेशनवर क्लिक करायचं आहे. ॲनिमेशनवर क्लिक केल्यानंतर पहिल्याला रॉ रॉक व्हर्टिकल हे सिलेक्ट करायचं आहे. एकाड एक ह्याला सोडायचा, ह्याला टाकायचा, ह्याला सोडायचा, ह्याला टाकायचा, ह्याला सोडायचा, अशा प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे. मी सांगतो. तर तुम्ही पहिल्यांदा पहिला फोटो व्हर्टेक्ट व्हर्टिकल इफेक्ट टाक.
तर मित्रांनो पहिल्या फोटोला रॉक रॉक व्हर्टिकल टाकल्यानंतर दुसऱ्या फोटो लिहून क्रिस क्रॉस एक इफेक्ट टाकायचा, दुसऱ्याला पण तीच टाकायचं आहे. हो रॉक व्हर्टिकल नंतर ह्याला पण हीच टाकायचं आहे. क्रॉस एक इफेक्ट कुठे टाकायचं मी तुम्हाला सांगणार आहे. आपल्याला बरोबर थांबा जरा, बरोबर आपल्या सात सेकंदापाशी आल्यानंतर सात सेकंदापाशी आल्यानंतर त्यानंतर आपण इथं दुसरा ॲनिमेशन क्लिक दुसरे ॲनिमेशन क्लिक टाकायचे. त्यासाठी कॉम्बोवर क्लिक करून पै पेंडुलम वन टाकून घ्यायचं आहे. पहिल्यांदा पेंडुलम वन टाकून घ्यायचं आहे न पहिल्यांदा, दुसऱ्यांदा पेंडुलम टू टाकून घ्यायचं आहे. पेंडुलम टू टाकून घेतल्यानंतर आपल्या ह्यात यायचं आहे. इथे आल्यानंतर पहिल्या ह्याच्यावर क्लिक करून ॲनिमेशन कुठलं आहे का बघा, ॲनिमेशन याला द्यायचं आहे वेव ऑब्झर्वेशन. ऑब्झर्वेशन दिल्यानंतर याला आपल्या फ्लिकर इफेक्ट टाकायचा आहे. फ्लिकर इफेक्ट टाक व्हिडिओ इफेक्टवर क्लिक करून घ्यायचं आहे. व्हिडिओ इफेक्टवर क्लिक क्लिक केल्यानंतर आपल्या इथे इथे व्हिडिओ इफेक्टवर क्लिक केल्यानंतर आपण इथे दिसून जाईल कुठला. आपल्या इथे फ्लिकर इफेक्ट ॲड करायचा. फ्लिकर ट्रेंडिंगमध्ये असेल फ्लिकर, वा तुम्हाला दाखवतो. हा इथे ॲड करून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता इथे हा फ्लिकर इफेक्ट ॲड करून घ्यायचा. फ्लिकर इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर ह्या ठिकाणी यायचं. ह्या ठिकाणी आल्यानंतर ह्याच्यावर ह्याच्यावर क्लिक करून कॉम्बोवर आपल्या ह्याला pump pump popping effect add करून घ्यायचं आहे. पॉपिंग पॉपिंग इफेक्ट ॲड करण्यानंतर ह्याला आपल्याला इथं आपल्याला ह्याला हे टाकायचं आहे. कॉम्बो कॉम्बोमध्ये जाऊन ह्याला कुठला टाकायचा आहे चेक करूया. ह्याला कुठलाही टाकायचा नाही, ह्याला आपल्या ह्याच्यात टाकायचं, आपल्या ह्याला इनमध्ये टाकायचं आहे shake cross effect, cross shake effect ह्याला टाकायचा आहे. त्यानंतर ह्याला फ्लिकर, ह्याला पण फ्लिकर ॲड करून घ्यायचं आहे. फ्लिकर इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर ह्याला इथे एक ह्या ठिकाणी ह्याला कोणतं मोशन आहे चेक करूया आपण. ह्याला कॉम्बोमध्ये जाऊन कॉम्बोमधलं पण काय ह्याला नाही मित्रांनो. ह्याला आता आपण इफेक्टवर क्लिक करायला लागणार. इफेक्टवरचा आहे, इफेक्टवर गेला तर मेन आहे ना हा कोणता इफेक्ट आहे, इफेक्टमध्ये जाऊन बघूया. अशा प्रकारे इथं असं ऑसिलेशन इथं निम्म्यापासून ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला माहीत नसले अजून दाखवतो. ह्या ठिकाणी रिस्पेक्टली स्पार्क ॲड करून घ्यायचं आहे. रिस्पेक्टली स्पार्क ॲड करून घेतल्यानंतर इथं ॲसोलेशन ॲड करायचं. निम्म्यापासून ॲसोलेशन इव्हन स्पार्कमध्ये जाऊन तुम्हाला मिळू शकतं. स्पार्कमध्ये क्लिक करून ॲसोलेशन स्पार्क इथे ॲड करून घ्यायचं आहे निम्म्यापासून फोटोच्या. नंतर इथं लास्टमध्ये राहू द्या. ह्याला इथे एक टाकायचं आहे ॲनिमेशन. ॲनिमेशन टाकण्यासाठी याला क्यूब ओपनिंग टाकून घ्यायचं, क्यूब ओप क्यूब ओपन टाकायचं आहे. त्यानंतर ह्याला कोणता टाकायचा, ह्याला फ्लिपरच टाकायचा. दोन ह्याला मग इथं असं क्लिक करून घ्यायचं ॲनिमेशनवर. ह्याला कोणता टाकायचा कॉम्बो स्प्लिट स्ट्री स्ट्रिक स्ट्रॅच अँड डिस्प् डिस्प्रोट हे इफेक्ट टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं फ्लिपरच ॲड करायचा आहे.
व्हिडिओ ह्याला ॲनिमेशन कीमध्ये जाऊन प्रथम ॲनिमेशन कीमध्ये गेल्यानंतर साईडला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. साईडला इफेक्ट ॲड करून घेतल्यानंतर याला इफेक्ट द्यायचा आहे. इफेक्ट देण्यासाठी बॉडी इफेक्ट क्लिक करून ह्याला टाकायचा आहे डि डिप्लो ले डिप्लोला गँगर इफेक्ट टाकून घ्यायचा आहे. नंतर याला पेंडुलम वन टाकायचा आहे. ॲनिमेशन पेंडुलम वन आणि पेंडुलम टू टाकल्यानंतर आपला व्हिडिओ इथं पूर्णपणे रेडी झाला आहे. व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी वरच्या कोपऱ्यात क्लिक करायचं आहे. व्हिडिओ आपला व्हिडिओ पूर्णपणे रेडी झाला आहे. तर असंच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.